सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
बाबू घारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका संघटक, कर्जत तालुक्यात बांधकाम मटेरियल तिढा, गरिबांचा प्रश्न, क्वारी मालकांची मनमानी थांबली पाहिजे. कर्जत तालुक्यात बांधकाम मटेरियलच्या भाववाढीचा तिढा दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. बाबू घारे म्हणाले, हा प्रश्न गोरगरिबांच्या जगण्याशी जोडलेला आहे. दर 6 महिन्यांनी भाव वाढले जात आहेत आणि यामागे तालुक्यातील काही क्वारी मालक थेट जबाबदार आहेत. त्यांची मनमानी सुरू आहे. पुढे म्हणाले, खोपोली, खालापूर, बदलापूर येथे भाव कमी असताना कर्जतमध्ये 10 पट जास्त दर लावले जातात. जर कोणी स्थानिक सप्लायर तिथून माल आणला तर त्यांच्यावर सरळ दादागिरी केली जाते. नवीन व्यवसाय करणाऱ्या तरुणांवर याचा थेट परिणाम होत असल्याचेही बाबक यांनी सांगितले. ट्रॅक्टर, डंपर घेऊन व्यवसाय सुरू केलेल्या तरुणांवर हप्त्यांच्या कर्जामुळे उपासमारीची वेळ आली आहे. त्यांची कंबर मोडली जात आहे, असे ते म्हणाले. या सर्व परिस्थितीवर बाबू घारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका संघटक आक्रमक होत म्हणाले, ही दादागिरी, ही मनमानी आम्ही अजिबात सहन करणार नाही. गरिबांचा गळा घोटणाऱ्यांना थांबलेच पाहिजे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून थेट लढा देऊ. बाबू घारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका संघटक यांच्या इशाऱ्यामुळे कर्जत तालुक्यातील बांधकाम मटेरियल तिढ्याला आता अधिक धार आली असून हा प्रश्न जन आंदोलनात बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
सर्वांना सर्वप्रथम मी कर्जतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि आज मी माझे सहकारी सर्व पत्रकार बंधूंना बोलून घेण्याचं कारण एवढंच आहे की जे काही गेले महिन्याभरापासून तालुक्यामध्ये जे बांधकाम मटेरियलच्या संदर्भात जो तिढा निर्माण झालेला आहे, तर त्या संदर्भात आत्तापर्यंत कोणच समोर येऊन बोलायला तयार नाही. म्हणून मी पत्रकार बांधवांना बोलून घेऊन आपल्यासमोर माझी व्यथा मांडत आहे. कारण हा विषय माझा एकट्याचा नसून हा संपूर्ण तालुक्याचा विषय आहे, गोरगरीब जनतेचा विषय आहे. म्हणून मी पत्रकार बांधवांना बोलून घेतले आहेत. कारण आपण जर बघितलं तर एक महिन्याभरापूर्वीचा मटेरियल डबर असेल, खडी असेल, क्रश सँड असेल, कॉन्क्रीट सँड असेल, जो वापरला जाणारा बांधकामामधला मटेरियल आहे त्याच्यामध्ये आणि आत्ताच्या रेटमध्ये जवळजवळ 1000 ते 1200 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. जे क्वारी मालक आहेत तालुक्यातील, त्यांच्याकडून मनमानी, एका प्रकारची मनमानी तालुक्यामध्ये केली जात आहे. म्हणून या मनमानीच्या संदर्भात तालुक्यामध्ये लोकांनी उतरायला पाहिजे आणि हे अशी माझी इच्छा आहे. आणि जे काही तालुक्यामधले जवळजवळ 350 ते 400 लोक सप्लायर्स आहेत छोटे मोठे, की त्यांचा उदरनिर्वाह या व्यवसायावरती होत आहे, तर ते त्यांच्यावरती सुद्धा आज उपासमारीची कुठेतरी वेळ आलेली आहे. त्याचं कारण असं आहे की एखादा आमचा सुशिक्षित तरुण ज्या वेळेला एखादा ट्रॅक्टर किंवा डंपर घेऊन धंदा करण्याचा विचार करतो, कारण नव्याने येणारी कर्जत तालुक्यामधली डेव्हलपमेंट पाहता तर त्याच्या मनामध्ये हुरहुर येते की मी काहीतरी धंदा करतो आणि त्या हिशोबाने त्यांनी समजा ट्रॅक्टर किंवा डंपर घेतला असेल तर त्याचं जे रोजचं आपण इन्कम बघितलं तर ते आता बंद झालेलं आहे. आणि त्याला एकमेव कारणीभूत जर कोण असेल तर या कर्जत तालुक्यातील क्वारी मालक आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी तमाम कर्जतकरांना आणि जनतेला आवाहन करतो की आपण लवकरात लवकर याच्या संदर्भात मोठं एखादं आंदोलन उभं करून कर्जतमधील जनतेला न्याय मिळवून द्यावं. त्यानंतर मी आपल्याला आणखी एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून देतो की जेव्हा एखादा आदिवासी बांधव असेल, दलित बांधव असेल किंवा एखादा गरीब व्यक्ती असेल तर त्याला समजा शासनाचा घरकुल मंजूर झालं तर त्या घरकुलाचं बजेट हे 2 लाखाचं असतं. तर त्या 2 लाखामध्ये समजा तो 30 ते 40 ब्रास मटेरियल समजा यांच्याकडून विकत घेणार तर त्या मटेरियलच्या संदर्भात आपण जर भाववाढीच्या संदर्भात आपण विचार केला तर 30 ते 40 हजार रुपये हे त्याला आता त्याच्याकडून वाढीव जाणार आहे. आणि एखादा तालुक्यातील गरीब माणूस असेल ज्याचं बजेट 8-10 लाख रुपये आहे घर बांधायचं आणि त्यांनी जर मटेरियल यांच्याकडून विकत घेतलं, आता चालू भाव जो यांनी डिक्लेअर केलेला आहे तर त्या भावामध्ये त्याचे समजा 2 ते 3 लाख रुपये वाढून जाऊ शकतात. म्हणजे आपण जर विचार केला तर ही जनतेची मोठ्या प्रमाणात कर्जतकरांची लूट आहे. ही लूट थांबवण्यासाठी कर्जतमधील जनतेने आणि सप्लायर्स बांधवांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि या विरुद्ध मोठं एक आंदोलन छेडलं पाहिजे असे मी तुम्हाला विनंती करतो. दुसरं एक आपल्याला मी या ठिकाणी आपल्या निदर्शनास आणून देईल की आपल्याला लागून असलेला खालापूर तालुका, खोपोली आणि बदलापूर या ठिकाणी जर आपण आत्ताचे चालू मटेरियलचे रेट आपण जर बघितले तर कर्जतच्या आणि तिथल्या चालू रेटमध्ये जवळजवळ 1000 ते 1200 रुपयाची तफावत आहे. मग जर त्या लोकांना तिथे शहरीकरण असून त्या लोकांना जर मटेरियल त्या भावामध्ये परवडतोय तर कर्जतमधील क्वारी मालकांना का परवडत नाही, हा माझा मोठा आक्षेप आहे. आपण जर बघितलं तर बाजूला खोपोली, खालापूर आणि बदलापूरमध्ये 1200, 1200 तरी 1000-1200 कमी रेटने मटेरियल भेटतो ब्रास मागे. समजा तो जर आणण्याचा प्रयत्न लोकल सप्लायर्सने केला तर त्याच्या गाडी मग काहीतरी पकडून देणे RTOला बोलवून काहीतरी त्याच्यामध्ये किंवा त्याला दादागिरी करणे किंवा त्याची गाडी थांबवणे, मग रॉयल्टीवरून त्याच्याशी काहीतरी समजा असेल तर, परंतु थोडेफार त्याचं वजनच काय मागे पुढे असेल तर त्याला जाणून बुजून त्रास देणे, अशा प्रकारची यांची हे जे ठराविक 5-6 लोक आहेत क्वारी मालक, यांची पॉलिसी आहे तालुक्यामध्ये. आणि हे लोक ठरवतात की आता भाव म्हणजे दर 6 महिन्यांनी भाव वाढतो, म्हणजे कसं काय परवडणार जनतेला, आम जनतेला कसं परवडणार? तुम्ही डिझेलचा भाव वाढला, समजा 2 रुपये वाढला असेल तर तुम्ही ब्रासला 100 रुपये वाढवा, 200 रुपये वाढवा. जर रॉयल्टी 400 रुपये वाढली असेल तर तुम्ही 400 रुपये वाढवा. आता जर बघितलं तर मागच्या वेळेला खडीचा रेट बैठा 1800 रुपये होता, क्रश सँड 3800 रुपये होती, त्याच्यानंतर कॉन्क्रीट सँड 5000 होती, डबल 1800 होता. आता ह्या प्रत्येक रेट मागे 1000-1200 रुपयांनी भाव वाढलेला आहे. त्याच्यामुळे हे कर्जतकरांचं शोषण कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण यांच्या डोक्यामध्ये क्वारी मालकांच्या काय आहे की आता कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट येत आहे, परंतु डेव्हलपमेंट जरी येत असली तर त्या लोकांना जर समजा 1000 रुपये 1200 रुपये जर ब्रासला वाढले तर ते तो जो वाढणारा जो भाव आहे तो त्या होणाऱ्या बांधकामामधून वसूल करणार आहे जनतेकडून. म्हणून कुठेतरी याला लगाम लागली पाहिजे असं माझी सर्व कर्जतकरांना विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावरती आपण काहीतरी तोडगा काढावा, अन्यथा महसूल कार्यालयावरती आपण एक मोठ्या प्रमाणात या संदर्भात मोर्चा काढण्यात येईल, ही मी सर्वांना विनंती करतो.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ.
तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.